जवळपास जवळपास ते बघ येते. ही बघा, ही लोंब आहे भाताची. एका एका तांदळाच्या दाण्यापासून येणारी ही लोंब. एक्झाम्पल, हे जे धान्य तयार होतं ते तुम्हाला तर माहिती आहे, आपण विज्ञान शिकतो ना, तर त्यातून पानातून ते हे तयार करतं त्यांचं. हे बघा, ही कीड लागले. हे बघा कीड, म्हणजे ते दाण्याला ही लोंबवरची कीड आहे. चला तर नमस्कार. तो दिवस उजळला ज्या दिवसाची मी सुद्धा आतुरतेने वाट बघत होतो. <laughs> नाही यार, सॉरी सॉरी सॉरी, आतुरतेने वाट बघत आहे. तर हे आहे कुलीत. कुलीत माहिती असेल तुम्हाला. हे आहे कोकणातली शेती, म्हणजे भात, तांदूळ, राईस, जे काही तुम्हाला माहिती आहे ते समजा तुम्ही, ठीक आहे. तर त्याच्यावरही किडी लागली आहेत. किडी म्हणजे आता इकडे लांब आहे, इथे जवळपास कुठे, हां जवळपास जवळपास ते बघ येते. ही बघा, ही लोंब आहे भाताची. एका एका तांदळाच्या दाण्यापासून येणारी ही लोंब. बघा, एक तांदळाचा दाणा, त्याच्यापासून किती आपल्याला उत्पन्न भेटतं. बट त्यासाठी मेहनत किती लागते हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, because ह्यासाठी खूप मेहनत लागते. बोलताना बोलतो असं, बट ठीक आहे. चला तर आपलं सांगण्याचा हेतू हा होता की त्याच्यावरती किडी वगैरे लागणे. हे बघा, हे बघा, हे बघा, ही कीड लागली. हे बघा कीड, म्हणजे ती दाण्याला ही लोंबवरची कीड आहे. हे बघा, हे काय काय माहीत नाही. एक तांदळाचा दाणा आहे, त्याच्यावर वाटलं बघा काहीतरी झाले, घाण तयार झाले, ही घाण आहे. मग अशी तांदळाची वाट लागते. हे एक प्रकार झाला. दुसरा प्रकार, ही भाताची जी पात आहे ती खराब होते. ऑफकोर्स ती खराब झाली म्हणजे दाणाही खराब होणार. कसं काय? फॉर एक्झाम्पल, हे जे धान्य तयार होतं ते तुम्हाला तर माहिती आहे, आपण विज्ञान शिकतो ना, तर त्यातून पानातून ते हे तयार करतं त्यांचं अन्न, जीवन वगैरे वाटेवर सर्व काही. तर तेच खराब झालं तर मग धान्याला कसं ताकद येणार? सो मग त्यातून हेही खराब होतं. असे खूप प्रकारचे रोग असतात. जसं की आमच्या त्या विहिरीजवळ ती तिथं शेत आहे ना आमचं, त्याच्यावरही आमच्या भातावरही कीड पडली, पण ती लोंबवरती नाही आहे, ती कीड आहे ह्याच्यावरती, पातीवरती. जसं बोललो तुम्हाला दाखवेन जर वेळ मिळाला तर. आत्ता जर थोडक्यात हे सांगतो की कुळीत ही जे दोन चोंडे आहेत ना, दोन नाही, हे बघा इकडे सगळीकडे दिसते ना, तिकडे काय करतात लोकं माहिती आहे का, त्यांना हे माहीत असतं की आपल्या कुळीत पेरायचं आहे ते. तर आणि ही जमीन आहे पाणथळ जमीन आहे. पाणथळ जमीन म्हणजे काय माहिती आहे का, इथे पाण्याचा फ्लो खूप उशिरापर्यंत असतो आणि पाण्याची सुरुवातही लवकर होते इकडे. फॉर एक्झाम्पल म्हणजे बस की कसं सांगू तुम्हाला की इकडे म्हणजे तळ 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 जमीन आहे. कोकणाला I think असं तळ जमीन पण म्हणतात.
ही झाली व्हिडिओ धान्यावरती येणाऱ्या किडीबद्दल. आणि ह्याच्यानंतर व्हिडिओ बनवले जी की कोकणात घेतलं जाणारे कुल्लाचं पीक, दुहेरी पीक, जे की तुम्हाला बॅकग्राऊंडला शो होतं आहे. तर ती दुसरी व्हिडिओमध्ये म्हणजे दुसरी व्हिडिओ बनवले, तर तीही नक्की बघा चॅनलला व्हिजिट करून. चॅनलचं नाव #kokani_mharkya.